badlapur रेल्वे स्थानकात मालगाडीच्या इंजिनात बिघाड झाल्यामुळं कर्जत आणि मुंबई दिशेकडील लोकल वाहतूक पंचवीस ते तीस मिनिटं उशिरानं सुरू आहे. सकाळी अकराच्या सुमारास कर्जतच्या दिशेनं ही मालगाडी निघाली होती. मात्र इंजिनात बिघाड झाल्यामुळं ही मालगाडी रेल्वे स्थानकातच थांबली. त्याचा फटका कर्जत आणि सी एस एम टीकडे जाणाऱ्या लोकल वाहतुकीला बसला. थोड्या वेळापूर्वीच ही मालगाडी कर्जतकडे रवाना झाली आहे. असं असलं तरी badlapur रेल्वे स्थानकात गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.